एकता महिला मंच बार्शी तालुक्याच्या वतीने बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांचा सत्कार व सन्मान संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी एकता महिला मंच बार्शी तालुक्याच्या वतीने बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या सत्कार व सन्मानाचे आयोजन करण्यात आले होते. सत्कार व सन्मान करण्यामागचा विशेष कारण म्हणजे बार्शी शहरातील एकता महिला मंचच्या सदस्या अश्विनी शर्मा यांचा मुलगा हर्ष शर्मा हा मुलगा आठ जून दोन हजार पंचवीस रोजी हरपला होता. त्याची तक्रार बार्शी शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या पालकांनी दिली होती. त्याच अनुषंगाने बार्शी शहरातील पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व त्यांच्या सर्व टीमने मिळून फक्त चोवीस तासाच्या आतमध्ये त्या मुलाला शोधून काढून आईवडिलांच्या सुखरूप स्वाधीन केले. त्याबद्दल एकता महिला मंच बार्शी तालुक्याच्या वतीने पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे मार्गदर्शनपर बोलताना म्हणाले की, एकता महिला मंचचे कार्य स्तुत्य आहे आणि जो तुम्ही आज आमचा सत्कार व सन्मान केला त्यामुळे आम्हाला देखील आमचं काम करण्यासाठी उत्साह वाढेल. त्यामुळे एकता महिला मंचच्या सर्व सभासदांचे मी आभार मानतो आणि इथून पुढे होणाऱ्या सामाजिक कार्यामध्ये एकता महिला मंचला शुभेच्छा देखील देतो, असे प्रतिपादन बालाजी कुकडे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर तसेच एकता महिला मंचच्या शालन दसवंत, निर्झा शेख, जास्मिन शेख, सविता अपुने, पल्लवी भालेराव, शबनम सय्यद, दीपाली गरड, पूजा दाराडे, स्वाती चव्हाण, ज्योती अपुने, मनीष सुतार, सविता दसवंत, जयश्री दसवंत, मनीषा काजळे, सुखनंदा सुरवशे, शुभांगी भड, कोमल काजळे, महादेवी माने, मधुरा दसवंत, करिश्मा शेख, मैनाबाई जाधव, रत्नमाला कोळी, सारिका जाधव इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, P K news, Barshi.